नवी मुंबईतून विविध ठिकाणी छापे घालून 200 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत, अशी माहिती अंमली पदार्थ नियंत्रण विभागाने दिली आहे. या प्रकरणी 4 जणांना अटकही करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थात सुमारे 5 किलो गांजा, 11 किलोंपेक्षा अधिक कोकेन आणि इतर अंमली पदार्थांचा समावेश असल्याचं विभागाने म्हटलं आहे. एका आंतरराष्ट्रीय टोळीच्या मदतीने अमेरिकेहून ही तस्करी करण्यात आली आहे आणि कोकण मार्गे हे पदार्थ मुंबईत आणले गेले, अशी माहिती विभागाच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. महाराष्ट्रात या वर्षात एकूण 201 बांगलादेशी नागरिक अवैधपणे राहत असल्याचं आढळलं आहे, अशी माहिती मुंबई पोलिसांनी दिली आहे. मुंबईत या नागरिकांविरोधात 311 FIR नोंदवण्यात आले आहेत, असंही पोलिसांनी सांगितलं. तर 20 जणांची हकालपट्टी करण्यात आली आहे. एकूण कागदपत्र छाननीत 5 ते 7 नागरिकांची कागदपत्र वैध असल्याचं आढळलं, त्यांना थेट बांगलादेशात पाठवलं गेलं, असंही पोलिसांनी.